नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Homemade Cerelac. हे Homemade Cerelac तुम्ही लहान बाळांना 6 महिन्याच्या बाळापासून ते 12 महिन्याच्या बाळापर्यंत तुम्ही हे देऊ शकतात आणि बाळांचं वजन वाढण्यासाठी हे एकदम छान आणि घरच्या घरी बनवलं गेलेलं Cerelac आहे. त्यासाठी इथे मी हे साहित्य घेतलं आहे. सर्वात आधी मी इथे हे मखाणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे थोड्याशा 2 चमचे मी डाळ्या घेतल्या आहे, थोडेसे शेंगदाणे घेतले, हे अर्धी अर्धी वाटी काजू बदाम घेतले आणि इथे मी अर्धी वाटी पोहे घेतले आणि इथे मी हे साजूक तूप घेतलेलं आहे. आता आपण या सर्वांना साजूक तुपामध्ये छानपैकी भाजून घेणार आहोत. हे सर्व भाजून घेण्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतली आहे आणि त्यामध्ये मी ते अर्धा चमचा हे साजूक तूप टाकून घेणार आहे. आपलं तूपही छान गरम झाले. त्यामध्ये आता आपण सर्वात आधी हे मखाणे भाजून घेणार आहोत. आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी मखाण्यांना छान भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं मॉइश्चर निघून जाईल आणि ते छान खरपूस होतील. आता आपले मखाणे छान खरपूस भाजून झालेले आहे. आता आपण त्याला असं थोडं दाबून बघूया आणि तुम्ही बघू शकता ते छान कुरकुरीत झाले. याला आता आपण काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण आता हे सर्व साहित्य एक एक करून भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता पोहे भाजून घेणार आहोत. आता आपण थोडंसं तूप घातले, त्यामध्ये आपण काजू बदाम भाजून घेणार आहोत. आता आपले काजू बदामही भाजून झाले, आपण त्याला काढून घेऊया. आता आपण डाळ आणि शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता आपलं हे भाजून झालेलं आहे, आपण याला काढून घेणार आहोत. आता आपलं हे सर्व छानपैकी भाजून झालेलं आहे. याला आता आपण 10 मिनिटांसाठी थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटं झालेले आहे आणि आपलं हे सर्व छान थंड झालेलं आहे. याला आता आपण मिक्सरमध्ये टाकून याची बारीक पावडर करून घेणार आहोत. आधी आपण पोहे आणि मखाणे यांना बारीक करून घेणार आहोत, नंतर आपण उरलेलं साहित्य टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता हे बारीक झालेले आहे. आता आपण त्यामध्ये उरलेलं साहित्य टाकून घेणार आहोत.
यालाही आपण आता एकदम बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं हे घरी बनवलेलं Homemade Cerelac पावडर तयार झालेली आहे. याला आता आपण इथे एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये काढून ठेवलेलं आहे. याला तुम्ही फ्रीजमध्ये असा हवाबंद डब्यामध्ये 15 दिवस स्टोअर करू शकतात आणि ते 15 ते 20 दिवसांसाठी आरामात पुरतं. आता आपण याची खीर बनवून घेणार आहोत. चला तर मग खीरच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे एक भांडं गरम करून घेतलंय, त्यामध्ये आपण आता हे अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत. आता 2 मिनिट आपलं पाणी छान गरम झालंय. आता आपण त्यामध्ये हा थोडासा गूळ घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण लगेच त्यामध्ये ही 2 चमचे आपली ही मखाणे पावडर टाकून घेणार आहोत. याला आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये थोडंसं एकदम साजूक तूप टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा याला मिक्स करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने याला आपण आता दूध टाकून 5 ते 7 मिनिटांसाठी छान उकळून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये दूध टाकणार आहोत. इथे मी हे फॉर्म्युला मिल्क घेत आहे, तुम्ही गाईचं दूधसुद्धा वापरू शकतात. आणि आता आपण याला मिक्स करून 5 मिनिटांसाठी छान उकळून घेणार आहोत. याला खूप घट्टही करायचं नाहीये आणि खूप पातळही नाही, अशी कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की हे छान उकळलेलं आहे. अशा पद्धतीने आपली होममेड घरी बनवलेल्या मखाण्याची खीर बाळाला देण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण याला एका वाटीमध्ये ओतून घेणार आहोत आणि बाळाला भरवणार आहोत.